कोकणसह पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता, तर मुंबईसह विदर्भात येलो अलर्ट जारी. मुंबईच्या अनेक भागात रात्रभर पाऊस. सध्या राज्याच्या विविध भागात पाऊस कोसळत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. काही भागात पावसामुळे जनजीवन विस्कळीत देखील झालंय. या दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार आजही राज्याच्या विविध भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. राज्यात आज कुठे ऑरेंज अलर्ट तर कुठे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील कोकणसह पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. तिथे अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि सातारा या दोन जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड आणि पुणे जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. तर संपूर्ण विदर्भात आजही पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. अकोला जिल्ह्यात मुसळधार पावसाचा शेती पिकांना मोठा फटका बसलेला आहे. अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झालेली आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अकोल्यात नदी आणि नाल्यांच्या पुराचं पाणी शेतात साचलेलं आहे. दरम्यान अकोट तालुक्यातील मागील 9 आणि 10 जुलैला ढगफुटी सदृश पाऊस पडलेला आहे. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानाचे पंचनामे अजूनही झालेले नाहीत. त्यात आता झालेल्या पावसामुळे शेतनाल्यातील पाणी मोठ्या प्रमाणात शेतात साचलंय आणि त्यामुळे आता इथल्या शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट उभं ठाकलेलं आहे. शासनाने लवकरात लवकर नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी येथील शेतकरी करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Konkan.